नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलाय. आज आपण कांद्याचा विषय आरडाओरडा न करता हिशोबाने समजून घेणार आहोत. प्रश्न एकच आहे, दोन हजार पंचवीस मध्ये कांदा उत्पादक शेतकरी नेमका तोट्यात का गेला आणि यावर शेतकरी संघटना काय म्हणते? आता कांद्याचा उत्पादन खर्च सुरुवातीला समजून घेऊया. आज एका किलो कांद्याचा एकूण उत्पादन खर्च किती आहे? तर बियाणे, खत आणि औषध फवारणी, मजुरी, पाणी, वीज, वाहतूक जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस रुपये प्रति किलो. आता हा आकडा म्हणजे अंदाज नाहीये, तर हा प्रत्यक्ष शेतकऱ्याचा हिशोब आहे. मग बाजारात मिळालेला भाव काय? तर दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील अनेक बाजारात कांद्याला सरासरी मिळालेला दर हा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. मग याचा अर्थ स्पष्ट आहे, शेतकरी प्रत्येक किलो मागे दहा ते पंधरा रुपये तोट्यात जात आहे. मेहनत त्याची, खर्च त्याचा, पण भाव मात्र काही शेतकऱ्याला मिळत नाहीये. केंद्र सरकारने वेळोवेळी काही धोरणं राबवली आहेत. कांदा निर्यातीवर निर्बंध, कधी पूर्ण बंदी, कधी निर्यात शुल्क, साठेबाजी विरोधी नियम, हे सगळे निर्णय घेतले ग्राहक स्वस्त कांदा मिळावा म्हणून. पण प्रश्न असा आहे, ग्राहक वाचवताना शेतकरी का मार खातो? मग यावर महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे स्पष्ट सांगतात, हा फक्त कांद्याचा प्रश्न नाही, हा शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे. ते पुढे इशाराही देतात, दोन हजार पंचवीस मध्ये कांदा उत्पादक शेतकरी तोटा, कर्ज आणि अपमान सहन करत आहे. जर दोन हजार सव्वीस मध्येही धोरण बदलले नाही तर परिस्थिती आणखी गंभीर होईल. भारत दिघोळे यांचा ठाम आरोप आहे, नाफेड खरेदी अपुरी, साठवणूक योजना फक्त कागदावर, उत्पादन खर्चाच्या तुलनेत किमान हमी भाव नाही, म्हणजेच योजना आहेत पण भाव नाही. जर केंद्र सरकारची धोरणे फक्त ग्राहक डोळ्यांसमोर ठेवून शेतकऱ्याला तोटा सहन करायला लावत असतील तर लक्षात ठेवा, अशी शेती अजिबात टिकत नाही. जर भाव स्थिर हवा असेल तर कांदा धोरण स्थिर हवं, कारण कांदा ही फक्त खाण्याची भाजी नाही, तर तो शेतकऱ्याच्या जगण्याचा आधार आहे. तर दोन हजार पंचवीस कांद्याला मिळालेल्या दराबाबतीत तुम्हाला काय वाटतं? दोन हजार सव्वीस मध्ये सरकारने काय बदल करणे अपेक्षित आहे? कमेंट करून नक्की कळवा. बाकी कांदा व्हिडिओ पाहण्यासाठी Agro Dream मराठीला सबस्क्राईब करा आणि हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.